बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमधील विषबाधित विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली आहे. 7 विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली आहे. बिस्किट खाल्ल्यानं 257 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली होती आणि यामधील 7 विद्यार्थ्यांची प्रकृती ही खालावलेली आहे. या विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील ही घटना आहे.
दिनांक 17/8/2024 रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जळगाव येथील 253 विद्यार्थी आपल्याकडे बिस्किटे खाऊन, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे बिस्किटे खाऊन विषबाधा झाल्यावर आपल्याकडे उपचारार्थ दाखल झाली होती. त्यापैकी 253 लोकांपैकी 153 लोक आपण आंतररुग्ण केली होती आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना बाहेर रुग्ण करून त्यांना घरी पाठवण्यात आले होते. आज दिनांक रोजी आपण 7 रुग्ण सौम्य स्वरूपाची किंवा थोड्या गंभीर ताप आणि मळमळ जास्त वाढल्यामुळे आपण त्यांना सिव्हिल हॉस्पिटल छत्रपती Sambhajinagar चिकलठाणा या ठिकाणी उपचारार्थ दाखल केलेले आहेत, पाठवलेले आहेत. तरी त्यांना तिथे उपचार चालू केलेले आहेत.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय, 7 विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर येते आहे. अधिकची माहिती या संदर्भात.
नक्की जगदीश, जर पाहायला गेलं तर काल 257 विद्यार्थ्यांना जे आहे ते विषबाधा झाला होता. शाळेमध्ये पौष्टिक आहार म्हणून बिस्किटांचे वाटप करण्यात आले. ते बिस्किट खाल्ल्यानंतर तब्बल संपूर्ण शाळेतील विद्यार्थ्यांना जे आहे ते मळमळ आणि उलट होऊ लागले होते. त्यामुळे संपूर्ण विद्यार्थ्यांना पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. त्यानंतर तब्बल 250 विद्यार्थ्यांना जे आहे ते रात्री डिस्चार्ज करण्यात आलं होतं. मात्र त्यातील 7 विद्यार्थ्यांवरती जे आहे ते उपचार चालू होते. आज त्या विद्यार्थ्यांची प्रकृती जी आहे ती खालावली. त्यानंतर येथील डॉक्टरांनी त्यांना प्राथमिक उपचार करून आता पुढील उपचारासाठी छत्रपती Sambhajinagar येथे हलवलेलं आहे. मात्र घरी सोडण्यात आलेल्या विद्यार्थ्यांपैकी 4 ते 5 विद्यार्थ्यांची प्रकृती जी आहे ती पुन्हा खालावल्याची माहिती जी आहे ती समोर आली आणि त्या विद्यार्थ्यांना देखील आता पाचोड येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलेलं आहे. तर काही विद्यार्थ्यांना छत्रपती Sambhajinagar येथे उपचारासाठी दाखल केलेलं आहे. त्यामुळे आता ही घटना जी आहे ती अतिशय धक्कादायक घटना जी आहे ती घडलेली आहे. तब्बल 250हून अधिक विद्यार्थ्यांना जे आहे ते आता विषबाधा झाल्याची घटना जी आहे ती समोर आली होती.
दरम्यान विजय, या विद्यार्थ्यांना जेव्हा रुग्णालयात दाखल केलं त्यावर त्यांच्यावर काय उपचार झाले या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
नक्की जर पाहिलं गेलं तर त्या विद्यार्थ्यांना मळमळ आणि उलटं होऊ लागलं होतं. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना मेडिसिन आणि सलाईन देखील लावण्यात आलेले आहे. सध्या छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात त्या विद्यार्थ्यांवरती उपचार चालू आहेत. काही विद्यार्थ्यांच्या पोटामध्ये कळ निघत आहे तर काहींना तापीने फणफणून गेलेले आहे. त्यामुळे त्यांच्यावरती जे आहे ते आता वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निर्णयाखाली त्यांच्यावरती उपचार चालू आहेत. त्यांची प्रकृतीची काळजी जी आहे ती आरोग्य विभागाकडून घेतली जात आहे.
जी, धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल. 7 विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर येते. दरम्यान या 7ही विद्यार्थ्यांवर उपचार.